नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 20 मे दुपारचे 2:45 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 20 आणि 21 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम मान्सूनबद्दलची एक अपडेट आलेली आहे. तर हवामान खात्याने जसं सांगितलं होतं की 19 मेच्या दरम्यान मान्सून हा अंदमान निकोबार बेटाच्या आसपास पोचेल, त्याचप्रमाणे काल मान्सून अंदमान निकोबारच्या बेटावर पोचलेला आहे. तसेच इकडे मालदीवपर्यंत मान्सूनने आघाडी घेतलेली आहे. सध्या परिस्थितीसुद्धा अनुकूल असल्यामुळे मान्सून केरळमध्ये सुद्धा वेळेवर दाखल होण्याचा अंदाज सध्या दिसत आहे. परंतु त्याच्या आधी बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती 22 मेच्या दरम्यान सक्रिय होईल. त्याच्यानंतर त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल, त्यानंतर डीप डिप्रेशन आणि याचं चक्रीवादळात रूपांतर होण्याचा अंदाज सुद्धा राहील. अजून याची दिशा कन्फर्म झालेली नाही आहे. 22 तारखेला या भागात चक्राकार हवेची स्थिती बनेल आणि नंतर या भागातून या भागात डीप डिप्रेशनपर्यंत याचा प्रवास असेल. तिथून पुढे याची दिशा कन्फर्म होईल आणि आपण तुम्हाला त्यावेळी नक्कीच सांगू की हे वादळ कोणत्या दिशेला जाण्याचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात हे वादळ या भागात उडीसापासून असंच पश्चिम बंगाल, बांगलादेश तसेच म्यानमारच्या भागात जाण्याचा अंदाज राहील. या पट्ट्यातच हे वादळ कुठेतरी जाण्याचा अंदाज राहील. आपण पुढे तुम्हाला अपडेट वेळोवेळी याच्या नक्कीच देऊ. आणि आपल्या महाराष्ट्रात मान्सून कधी पोचेल तर यावर बोलणं सध्या चुकीचं ठरेल, कारण कालच अंदमानात मान्सून सक्रिय झालेला आहे. आता पुढची परिस्थिती कशी राहते, अजून केरळमध्ये सुद्धा मान्सून आलेला नाही आहे. पुढची परिस्थिती कंडिशन कशी राहते यावर ते अवलंबून असणार आहे. बंगालच्या उपसागरावर चक्रीवादळ बनणार आहे, ते कोणत्या दिशेला जाते आणि या वादळाचा इफेक्ट मान्सूनवर सुद्धा पडू शकतो. या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या पुढील दिवसात परिस्थितीनुसार कंडिशननुसार कन्फर्म होत जातील आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच सांगू. याच्यानंतर आपण आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्या आधी ज्या सिस्टीम सक्रिय आहेत त्या पाहूयात. तर मध्य प्रदेशपासून मध्य महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रापासून इकडे केरळपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. तसेच गोव्याच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता या सिस्टीममुळे थोडंफार दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात सध्या पाऊस अजूनसुद्धा सक्रिय आहे. कालसुद्धा या भागात आपण कम्युनिटी पोस्टद्वारे सांगितलेलंच होतं, त्या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस झालेला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरचे काही भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग, पुण्याचे दक्षिण भाग तसेच नगरचे दक्षिण भाग या भागात मेघगर्जनेसह पाऊस काल थोड्याफार क्षेत्रासाठी झालेला आहे. बाकी उत्तर भारतात राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश या भागातून उष्णतेची लाट आलेली आहे. या भागातून तापमान हे 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोचलेलं आहे.
याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 20 मेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 21 मेचा. तर आज 20 मे रोजी सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, पुण्याचे दक्षिण भाग या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी हा मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होईल थोड्याफार क्षेत्रासाठीच, तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक असा नाही. तसेच सोलापूर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अकोला, वाशिम, जालना, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर या सर्व पट्ट्यातून सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील थोड्याफार क्षेत्रासाठी संध्याकाळच्या वेळी आणि थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता या भागातून, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. पालघर, ठाणे, रायगड पावसाची शक्यता नाही आहे. तसेच विदर्भात उत्तरेकडील भागात तसेच गडचिरोली, चंद्रपूर सर्व जिल्हे स्थानिक ढग निर्माण झाला एखाद दुसऱ्या ठिकाणी तर एखाद दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज विदर्भात सुद्धा दिसत नाही आहे. याच्यानंतर 21 मेचा म्हणजेच उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर हेच सर्व जिल्हे सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. तसेच सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यात सुद्धा तशीच परिस्थिती, दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी एखाद दुसऱ्या ठिकाणी एखाद दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. नगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, अकोला, यवतमाळचे उत्तर भाग या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. पालघर, ठाणे, रायगड पावसाची शक्यता नाही आहे. तसेच जो उत्तर भाग राहिलेला आहे गोंदियापासून नाशिकपर्यंतचा, हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून कुठेतरी ढग निर्माण झाला एखाद दुसऱ्या ठिकाणी एखाद दुसऱ्या गावासाठीच हलका मध्यम पाऊस मेघगर्जनेसह होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून उद्यासाठी म्हणजेच 21 मेसाठी दिसत नाही आहे. त्यानंतर हा झाला आपला हवामान अंदाज. हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 20 मेसाठी कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, पुणे, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या दोन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. रायगड, ठाणे, मुंबई, पालघर उष्ण दिवस राहण्याचा अंदाज, या भागातील तापमान किंवा उष्णता जास्त राहण्याचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जे विदर्भातील जिल्हे आहेत या पट्ट्यात पावसाची शक्यता हवामान खात्याने दिलेली नाही आहे. मात्र गडचिरोलीत एखाद दुसऱ्या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे तसेच यवतमाळ, चंद्रपूर एखाद दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो आजसाठी म्हणजेच 20 मे साठी.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.